Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
कामगार पक्ष जो आहे तो आक्रमक झालेला आहे, कारण का पार्किंग प्लाझा येथील कोरोना रुग्णालयाची चौकशी जी आहे ती झालीच पाहिजे आणि कोरोना काळात ठाणे महानगरपालिका आरोग्य विभागात तुपाशी खासदार, आमदार, माजी नगरसेवक गप्प का, ह्या सर्व विषय जो आहे तो आता शेतकरी कामगार पक्षाने हाती घेतलेला आहे. आणि ह्या संबंधांमधून जर आपण बघितलं तर ठाणेकरांची लूट जी आहे ती कधी थांबणार असा एक सवाल जो आहे तो शेतकरी कामगार पक्षाने या ठिकाणी उपस्थित केलेला पाहायला मिळतो. ह्या अ, ॲम्ब्युलन्सची अवस्था जर बघाल तर धूळखात पडलेला हे ॲम्ब्युलन्स आहे. अ, राजकीय नेत्यांच्याच हस्ते जे आहे या रुग्णवाहिकेचं उद्घाटन करण्यात आलेलं, मात्र ही रुग्णवाहिका ज्यावेळी उद्घाटन करण्यात आली त्याच्यानंतर ही रस्त्यावर कधीच धावली गेलेली नाहीये. त्यामुळेच ठाणेकरांच्या कर रूपातनं आलेल्या पैशांची अ, एक प्रकारे उधळपट्टी जी आहे ती ठाणे महानगरपालिका करते का असा प्रश्न जो आहे या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. आणि अ, ही लूट जी आहे ती ठाणेकरांची कधी थांबणार अशा पद्धतीचा एक सवाल जो आहे तो शेतकरी कामगार पक्षाने उपस्थित केलेला आहे. त्यानंतर जर बघितलं तर ह्याच सहाव्या मजल्यावर अशा पद्धतीच्या ह्या रॅपिड ज्या काही रुग्णवाहिका आहेत त्या धुळखात पडलेल्या आहेत, रॅपिड रिस्पॉन्स ॲम्ब्युलन्स ज्या आहेत त्या धुळखात पडलेल्या आहेत. आणि ह्याच मजल्याच्या खाली जर बघितलं तर कोरोना काळामध्ये नागरिकांसाठी ठाणे महानगरपालिकेने रुग्णालय उभारलेलं आहे, त्याची देखील सामानांची दुरावस्था जी आहे अ, ती झालेली आहे, ती देखील अ, शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने आपल्याला अ, दाखवण्यात येणार आहे. खाली आहे ना, चलो ना, हा विषय बोलत बोलत जाऊया ना. ह्याच पार्किंग प्लाझामध्ये अ, पाचव्या माळ्यावर जर आपण बघितलं तर कोरोना काळामध्ये एक अ, रुग्णालय जे आहे ते उभं केलेलं होतं. त्यामध्ये वापरली जाणारी साहित्य म्हणजे खाट असेल, असे विविध साहित्य जे आहे त्या देखील या अ, पार्किंग प्लाझामध्ये धुळखात पडलेलं आहे. त्यामुळे जे ठाणेकरांच्या कररूपी आलेल्या पैशांची एक प्रकारची लूट जी आहे ती अ, सुरू झालेली आपल्याला पाहायला मिळते.
ठाणेकरांची लूट कधी थांबणार असा एक प्रश्न या बॅनरच्या माध्यमातून उपस्थित केलेला आहे. हा संपूर्ण पार्किंग प्लाझाची आपण पाहणी करतोय. जर आपण
नक्कीच या संपूर्ण पार्किंग प्लाझाची पाहणी जणू का आता ह्या शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांकडून केली जाते. जिल्हा अध्यक्ष प्रसाद साळवी असतील, शहराध्यक्ष ऋषिकेश तायडे असतील, यांच्या माध्यमातून ह्या पार्किंग प्लाझामध्ये एक प्रकारची पाहणी जी आहे ती केली जाते. थोड्याच वेळापूर्वी बघितलं तर रॅपिड ॲक्शन ॲम्ब्युलन्स जे आहेत त्या धुळखात पडलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. त्या सहाव्या माळ्यावर आहेत आणि आता आपण पाचव्या माळ्यावर आलेलो आहेत की ज्या ठिकाणी कोविडसाठी जे आहे कोरोना काळात जे आहे रुग्णालय उभं केलेलं होतं. मात्र त्या रुग्णालयाला लागणाऱ्या ज्या काही खाटा असतील, सलाईन स्टँड असेल, अशा अनेक वस्तू ज्या आहेत त्या देखील या ठिकाणी धुळखात पडलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळेच ठाणेकरांच्या कररूपातून आलेल्या पैशाची कशा पद्धतीची ठाणे महानगरपालिका उधळपट्टी करते आणि ठाणेकरांची लूट जी आहे ती कधी थांबणार असा एक प्रकारचा सवाल जो आहे ते त्यांनी उपस्थित केलेला आहे. जर आपण बघितलं तर दुसरीकडे खाटा असतील किंवा गाद्या ज्या काही लागलेल्या आहेत रुग्णांसाठी त्या धुळखात पडलेल्या आहेत आणि याची बातमी सर्वात प्रथम ठाणे वॉचच्या माध्यमातून जे आहे ते आपण दाखवलेली होती आणि त्यानंतर आता शेतकरी कामगार पक्ष जो आहे या सर्वच मुद्द्यांवर आक्रमक झालेला आहे. काय नेमके आता त्यांची पुढची भूमिका असेल शेतकरी कामगार पक्षाची ती देखील पाहणं आता आपल्याला महत्त्वाचं ठरणार आहे. नेमका हा विषय आता जो आहे तो शेतकरी कामगार पक्षाने हाताळलेला आहे. नेमके आता त्यांचं काय म्हणणं आहे ते आपण जाणून घेणार आहोत.
शेतकरी कामगार पक्षाचे ठाणे जिल्हा अध्यक्ष प्रसाद साळवी यांच्याशी संवाद साधूया.
प्रसादजी, काय सांगाल? आधी सहाव्या माळ्यावर आणि आता पाचव्या माळ्यावर पाहणी केलेली आहे. अँब्युलन्स धुळखात पडलेले आहेत. कोरोना काळात नागरिकांसाठी, रुग्णांसाठी हा रुग्णालय या ठिकाणी उभारण्यात आले, त्याचे देखील साहित्यांची दुरावस्था झाली.
हे कोविड एक कोविड हॉस्पिटल होतं आपलं कोविडच्या टायमिंगचं. आता जे मी दाखवलं सहाव्या फ्लोअरवर बाईक होती आणि आता हॉस्पिटलची सगळी वस्तू बेडपासून हे तर काहीच नाहीये. अजून तुम्ही खाली बघाल ना तर एक बेडची किंमत वीस हजारची आहे, कमीत कमी वीस हजार. या बेड तर वेगळ्या आहेत जे कोविडच्या वेळी, हे सगळे भंगार म्हणजे एकदम धूळ खात्यात पडले. आज कोविड होऊन चार वर्ष झाली, चार वर्ष कंप्लीट होऊन महानगरपालिकेचं दुर्लक्ष, इकडचे माजी खा माजी खासदार आणि आताचे खासदार त्यांचं दुर्लक्ष, ठाणे शहरातले सगळे आमदार म्हणजे एकनाथ शिंदे साहेब, केळकर साहेब, निरंजन डावखरे साहेब, सरनाईक साहेब आणि आता ज्यांना कोविड लागण होऊन जीवाशी एकदम म्हणजे जीवा त्यांनी एकदम जवळून बघितलं जीव काय असतं, ते सन्माननीय जितेंद्र आव्हाड साहेब. हे सगळे आमदारांना हा विषय माहीत नाहीये का? माहिती असून हे सगळे आमदार गप्प आहेत. आणि आमच्या लोकांना हॉस्पिटल हे हॉस्पिटलच होतं, हे हॉस्पिटलची का त्यांनी हे हॉस्पिटल झालं असतं, पण आज ह्या लोकांना माझे माजी नगरसेवकपासून आमदार आणि खासदारांना ना हे हॉस्पिटल नको आहे आणि ही आता ही वेळ आलेली आहे. आणि सगळ्यात मोठी जबाब महत्वाचं महत्वाचं म्हणजे हे इकडे सगळे व्यक् आता माजी महापौर आणि आता जे खासदार नरेश म्हस्के हे फार जबाबदार आहेत या विषयासाठी. आणि मला असं वाटतंय महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना मला आपल्या माध्यमातून एवढंच सांगणं आहे, आपण त्याच्यावर चौकशी करणार का? जर आपण चौकशी करणार असाल तर सीबीआय चौकशी लावावे. सगळे ह्या आरोग्यावर किती खर्च झालेला आहे या पूर्ण हॉस्पिटलला कोविडपासून बेडचे किती खर्च, ऑक्सिजनचा किती खर्च, म्हणजे जे सिलेंडर होते त्याचं आणि व्हेंटिलेटर किती, मग त्याच्यावर जे काय मशीन असतील डॉक्टरांचं किती लोक ठाणेकर जनतेला हा खुलासा करा किती खर्च आपण केलेला आहे. मग ठाणेकरांनाही मला आपल्याला सांगा खरा शत्रू कोण आहे तुमचा आरोग्याशी जो खेळतोय. मी ज्यांची नावं घेतली हे सत्ताधारी पक्ष आणि विरोधक जे होते आता आमदार, हे सगळे आपले ठाणेकरांचे शत्रू आहे. जिथे आपल्याला गरज आहे अशा सगळ्या वस्तू इथे हॉस्पिटल नाही आहे आणि गरीब माणसाकरता हॉस्पिटल ते उभं का नाही करा? एवढं चांगलं हॉस्पिटल असून सुद्धा सिव्हिल हॉस्पिटल जे आता तोडून हे जे बनवलं गेलं, हे मेंटल हॉस्पिटल इकडे, हे सिव्हिल हॉस्पिटल इकडे आणू शकले असते, जनतेचा पैसा वाचू शकला असता. आणि आज हे सगळं काय आहे हे दाखवते, हा जनतेचा पैशाचा एकदम हेच होतंय, खराब होतोय, जनतेचा पैसा चाललाय कुठे? माझं ठाणेकरांना आरोग्य महान महापालिकेच्या आयुक्त साहेबांनाही सांगणं आहे, हा भंगार का केलाय तुम्ही, याचं उत्तर ठाणेकरांना द्या. आता मला वाईट तुमच्या म्हणजे बोलून बोलून आता ह्या लोकांना बोलून कंटाळा आलाय. त्यांना वाटायचं, त्या कार्यकर्त्यांना पण वाटत असेल की बाबा आम्ही काहीतरी फुकटचं काहीतरी बोलत असतो, त्यांच्या नेत्यांना काहीतरी बोलतो. मग मागे मी आरोग्य कचऱ्याबद्दल बोललो, डम्पिंग ग्राउंडबद्दल, तेव्हाही मी नाव घेतलं. आता त्यांचं नाव पण घेऊशी वाटत नाही, कारण की या सगळ्या त्याला जबाबदार हे सगळे आमदार, खासदार आणि माजी नगरसेवकच आहेत.
पाहणी केले, वाटत नाही की ठाणेकरांच्या कर रुपये कर रुपये आलेल्या पैशांची लूट होते?
शंभर टक्के हे जे आपण कर भरतोय महा महानगरपालिकेला, याचा फक्त यांनी चुराडा केलेला आहे. त्यांनी कोविड काळामध्ये आज महानगरपालिकेला शंभर कोटीचा बजेट दिलेला होता, त्यामध्ये यांनी फक्त नावापुरतं फक्त यांनी इथे हजार बेडचं हॉस्पिटल केलं होतं. पण जे आता हे साहित्य तुम्ही बघू शकतात की आज जसं राजे शिवाजी हॉस्पिटलला N I U C U जसं ते पाहिजे होतं, तिथे लहान पोरांचे मृत्यू झाले, ते इथे ते बनवू शकले असते. आज ह्या सर्व गोष्टीला, त्या बालकांच्या मृत्यूला हे महानगरपालिका आणि हे माजी जे महापौर आहेत आणि आत्ताचे जे खासदार आहेत ते या गोष्टीला खरं म्हणजे कारणीभूत आहेत आणि त्यांच्यावरती खरं सदोष मनु मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. कारण यांनी काय केलेलं आहे, फक्त फक्त या पैशाचा फक्त उचमाच केलेला आहे, नागरिकांची फक्त फसवणूक केलेली आहे, बाकी अजून यांनी काहीच केलेलं नाहीये. तर आमची त्यासाठी विनंती आहे आत्ताचे उपमुख्यमंत्र्यांना आणि देवेंद्र फडणवीस यांना याची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि दोषींवरती कारवाई झाली पाहिजे.
पुढची भूमिका काय असेल शेतकरी कामगार?
मी परत एक माहिती करून देतो. वरचं अँब्युलन्सचं एकदा आंदोलन झालं होतं ठाण्यामध्ये कोविडच्या काळात, हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने केलेलं आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष रवींद्र मोरेंनी केलं. मला रवींद्र मोरेंना अविनाश जाधवना प्रश्न आहे, तुम्ही तेव्हा आंदोलन केलं होतं की हे आंदोलन बाईक धुवून झाल्यानंतर तुमचा यश इकडे आहे का वर धूळ खात पडण्यात? त्याचं उत्तर जरा ठाणेकरांना तुम्ही तेव्हाही तुम्ही पण द्या. म्हणजे आपण सगळे लोक चांगली कामं, मराठी माणसांचंच हे हॉस्पिटल झालं असतं, आता हे हॉस्पिटल पण झालं असतं, तर मला वाटतं की त्याचं उत्तर जर भेटणं ठाणेकरांना, कारण आंदोलन तुम्ही केलेलं, त्या आंदोलनाचं काय झालं तेही सांगा. आणि राहिला प्रश्न आमची तर पुढचं मागणी एकच आहे, हे ऑलरेडी हॉस्पिटलसाठी चांगली जागा असून देखील तुम्ही हॉस्पिटल का उभा नाही, परत हॉस्पिटल कंटिन्यू का नाही ठेवलं, त्याचं उत्तर द्या. खास माझ्या आता जे खासदार महा नरेशजी म्हस्के आणि आता जे आमदारांनी याचं उत्तर द्या ठाणेकरांना. आणि आमची मागणी एकच आहे जी आता केली आहे की त्याची सीबीआय चौकशी किंवा ईडी मार्फत चौकशी झाली तरच त्याचा निकाल लागेल. आणि मला वाटतं देवेंद्रजी समजा हे औरंगजेबचं सरकार असेल तर हे सर कारवाई होणार नाही, आणि हे सरकार जर खरोखर हिताचं असेल लोकांच्या तर शंभर टक्के कारवाई होताना दिसेल. आता बघूया आता कारवाई होते की नाही होत, की कोण कोणाला वाचवतंय हे आता पुरा ठाणेकरांनी डोळे उघडा की तुमच्या पैशाचं कोण खेळतंय आणि तुमचा खरा शत्रू कोण आहे ठाणेकरांचा, हे आता आम्ही तुमच्या नजरेत आणून दिले. शेतकरी कामगार पक्ष आहे.
या संदर्भात आयुक्तांना काही पत्रव्यवहार किंवा मुख्यमंत्र्यांशी काही पत्रव्यवहार?
शंभर टक्के ते चौकशीची मागणीचं पत्र आम्ही करणार आहोत की त्यांच्या सीबीआय चौकशी ही झाली पाहिजे, ही आम्ही मागणी दोघांकडे करणार आहोत. फक्त बघायचं कोण आता कोणात किती हिंमत आहे ठाणेकरांना दाखवण्यामध्ये, आता ख- खरं कोण आणि खोटं कोण आता हे आम्ही दाखवलंय. आता तुमच्यात दम आम्हाला बघायचं कारवाई कोण कोणावर करतं, आम्हाला हेच बघायचं आता.
कारवाई नाही झाली, किती दिवसांचा अल्टिमेटम असणार आहे शेकापचं?
तर आम्ही बोललो कारवाई झाली नाही तर कळेल आम्हाला ही औरंगजेबचं सरकार आहे. आता औरंगजेब आहेत की बाबा तुम्ही आता कुठल्या विचारांचे हे आम्हाला लवकरच ठाणेकरांना कळेलच. आणि
कारण चार वर्ष झाले अशीच परिस्थिती आहे ठाण्यात. पार्किंग
बघा ही वेळ म्हणून मी ठाणेकरांना काय म्हणतो, डोळे उघडा, तुमचा शत्रू कोण आहे हेच आहेत. हे पैशाच्या जीवा निवडून येतात, लोकांसाठी काही पडलं नाहीये, त्यांना काही लेणं घेणं नाहीये. जर खरं काही लेणं घेणं असतं तर आज हे सगळी वस्तू कुठे आली असते? हॉस्पिटलमध्ये आली असती. ही किती कोटी, एक कोटी दोन कोटीचा व्यवहार नाहीये, दोनशे कोटीच्या वरचा व्यवहार आहे. दोनशे कोटी म्हणजे झाले काय? चार वर्ष हॉस्पिटल सॉरी कोविड जाऊन सुद्धा एकही नगर एकही नगर माजी नगरसेवकांना काही पडलं नाही, म्हणजे आमच्या प्रतिनिधींना काही पडलं नाहीये. मग कोण जीवाशी खेळतंय? आणि हे हॉस्पिटल का नाही बनणार? इथे हॉस्पिटल झालं असतं, फक्त ज्युपिटर हॉस्पिटल पाठीमागे ज्युपिटर हॉस्पिटल ही जागा पण ज्युपिटर हॉस्पिटलनी दिली आहे बनवून, शेठ बिल्डरनी, हे खरी हकीकत आहे. पण जर इथं हॉस्पिटल झालं तर ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये जाणार कोण? पैसेवाल्याला काय, पैसेवाल्याला जाऊ शकतो बिंदा, त्यांच्याकडे काय मेडिक्लेम आहे. पण गरिबांसाठी कोण आहे? हे गरिबांसाठी पाचही आमदार फेल आहेत, सबसेल फेल आहेत.
खासदार आता माजी खासदार आणि आताचा खासदार त्याला काही पडलं नाही. स्वतःचा जर तुम्ही पाहणी केला तर यांना काही गरिबांसाठी नाही. जर गरिबांसाठी असतील तर आता मुख्यमंत्री बघा, आता गरिबांचे की श्रीमंतांचे कारवाई कोणावर होतं हे आता आम्हाला शेतकरी कामगार पक्षाला बघा. आपल्या माध्यमातून मी तुम्हाला त्यांना सांगत आहे, कारवाई करा लवकरात लवकर.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.